नमस्कार, साधी माणसंमध्ये आपण पाहत आहोत मीरा छानसा उखाणा घेते. मग तिला बापू सांगतात गृहप्रवेश कर. माप ओलांडून ती घरात प्रवेश करते. घरात येत असताना सत्या निरुपमाला अलगद धक्का देतो आणि घरात शिरतो. निरुपमा म्हणते, तू घरात शिरला जरी असला तरी त्या मीरालाही ह्या घरात मी टिकूच देणार नाही, पाहतच राहा. पंकज त्याच्या आईला मदतीसाठी भेटायला येत असतो, पण दारासमोर तितक्यात पोलिसांची गाडी येते. तो तिथूनच माघार फिरतो. पोलिसांनी मला जर पकडलं तर नवरीने आत्महत्या केली की काय ह्या भीतीने तो तिथूनच पळ काढतो. घरामध्ये सगळेजण गप्पा मारत असतात. लग्नातला तो गोंधळ पाहून आजी घाबरलेली असते. आजी म्हणते, सत्या तू सगळं सावरून नेलंस. तितक्यात पोलीस येतात आणि लग्न मोडलं, नवरदेव पळून गेला म्हणून कंप्लेंट आली आहे असं बोलत पोलीस घरात घुसतात. सत्या म्हणतात, तू तुम्ही लवकरच आलात, ब बोला आता पुढे काय करायचं. तितक्यात निरुपमा चिडते, कोणी कंप्लेंट केली, का केली? तेव्हा पोलीस सांगतात सुजितने केली. मग मीरा ती तिची कंप्लेंट मागं घेते आणि सगळी बाजू सावरून घेते. मग देवांसमोर आजी नवरदेव नवरीला हात जोडून नमस्कार करायला लावतात. मग नंतर हळद उतरवण्याची वेगवेगळे कार्यक्रम सुरू होतात. खेळ खेळायला सुरुवात करतात. आजी त्यांना एक सुपारी देते. नवरीने दोन हातांनी दाबायची आणि ती नवरदेवाने एक हाताने सोडवायची, म्हणजे त्याचं राज्य घरावर चालतं. आता कोण जिंकणार? मग सत्याने एका हाताने ती सुपारी काढली आणि हसायला लागला, ह्या घरावर आणि ह्या संसारावर राज्य तर माझंच चालणार. परत पाण्यात अंगठी टाकते, तीही सत्याला भेटलीच होती. तितक्यात चिमटा काढत मीराने ती अंगठी त्याच्या हातातनं काढून घेतली. खेळ कुठलाही असो, मला त्यात हरायला आवडत नाही. मग तो संसाराचा असो नाही तर आयुष्याचा, मीच जिंकणार असं म्हणत शेरावर सव्वा शेर दोघंजणं एकमेकासमोर उभे आहेत.